Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. सुमन कोचिंग क्लासेस, मनोरमा नगर, ठाणे पश्चिम क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष श्रीमान प्रकाश खोडदे, सौभाग्यवती Priyanka Khodde madam, Nayan Gaikwad sir, Priya madam, Pooja madam, Kanchan Sawant madam, Seema Pawar madam, तसेच कोचिंग क्लासेस संघटना घोडबंदर विभाग सन्मानित शिक्षक वर्ग यांनीही माननीय माजी सरपंच राजु लांडगे लातूरकर व कोचिंग क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश खोडदे सर यांच्या निमंत्रणाला मान देऊन आकाश पवार, माथाडी कामगार संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस मनसे, तसेच माननीय अंदमान शेख, युनिटी बँक शाखा ठाणे, गुरुवर्य सोनवणे सर, माजी शिक्षक, वरील सर्व मान्यवरांना कार्यक्रमास उपस्थित राहून शोभा वाढवली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रिया मॅडम यांनी केलं. राजु लांडगे यांचे स्वागत प्रकाश खोडदे सर यांनी केलं, तर सर्वांचे स्वागत व आभार माजी सरपंच राजु लांडगे लातूरकर यांनी केलं. राजु लांडगे यांनी आमच्याशी संपर्क साधून आपल्या सुमन क्लासेसच्या माध्यमातून राजु लांडगे लातूरकर यांचे जे क्लासमध्ये विद्यार्थी व विद्यार्थिनी शिक्षण घेत होत आहेत, असे एकूण 200 विद्यार्थी, करमला इंग्लिश मीडियम चितळसर मानपाडा येथील 12 विद्यार्थी व गुरुकुल विद्यापीठ मनोरमा नगर येथील विद्यार्थी यांना खालील साहित्य मोफत वाटप करण्यात आलं. वह्या, लाँग बुक, रजिस्टर दफ्तर, लंच बॉक्स, पाणी बॉटल, पाऊच, पेन्सिल, शालेय गणवेश, रेनकोट व काही विद्यार्थ्यांना शालेय वार्षिक फीस देखील सर्वांना मदत म्हणून माननीय माजी सरपंच राजु लांडगे लातूरकर यांच्यामार्फत देण्यात आलं. शेवटी क्लासेसचे संस्थापक अध्यक्ष श्रीमान प्रकाश खोडदे सर व सौभाग्यवती प्रियांका प्रकाश खोडदे मॅडम यांनी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानून कार्यक्रम संपला असं जाहीर केलं, अशी माहिती ठाणे प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.